श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खंडोबाचे नवरात्र म्हणजेच खंडोबाचे नवरात्र षडरात्री कधी सुरू होणार आहे, चंपाषष्ठी कधी आहे, त्याचप्रमाणे मल्हारी सप्तशतीचे पाठ पारायण करायला कधी सुरुवात करायची, कोणते नियम पाळायचे आणि पूजा मांडणी कशी करायची, तळी कधी भरायची, महिलांनी हे पारायण करावे का, का उपवास कोणी करायचे, उपवास कधी सोडायचे, याविषयीची अतिशय महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न स्किप न करता. आणि नवीन असाल चॅनेल होते तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. तर बघा, मार्गशीर्ष महिना चालू झाला की या महिन्यामध्ये खंडोबाचे नवरात्र येत असतात. जसं आपण शारदीय नवरात्रीमध्ये देवीचे घट बसवत असतो आणि देवीचे घट बसवून महिला उपवास करत असतात, तर या काळात दुर्गा सप्तशतीचा पाठ केला जातो. त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या वडिलांची सेवा देखील करायची आहे. म्हणजेच काय, आपण आपल्या कुलदेवीची सेवा शारदीय नवरात्रीत तर करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या वडिलांची सेवा म्हणजेच आपल्या कुलदेवताची सेवा या मार्गशीर्ष महिन्यात करायची असते. तर बघा, आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या दिवसापासून सुरू होत असते, तर ते चंपाषष्ठीपर्यंत चालत असते. म्हणजेच यावर्षी नवरात्र मल्हारी मार्तंड खंडोबाचे नवरात्र हे एकवीस नोव्हेंबरपासून ते दोन एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. म्हणजेच मार्गशीर्ष शुक्ल एक ते मार्गशीर्ष शुक्ल सहापर्यंत हे असणार आहे. एकवीस नोव्हेंबरला आपल्याला खंडोबाचे नवरात्र म्हणजेच खंडोबाचे घट बसवायचे असतात आणि ते चंपाषष्ठीच्या दिवशी उठवले जातात. तर एकवीस नोव्हेंबरला उपवास करायचा असतो आणि संपूर्ण सहा दिवस उपवास केला जातो. चंपाषष्ठीच्या दिवशी हा उपवास तळी भरून, खंडोबाची तळी भरून घट उठवून हा उपवास सोडला जातो. तर आता काही ठिकाणी खंडोबाचे नवरात्र म्हणजेच घट बसवले जातात, तर काही घरामध्ये घट बसवलेले जात नाहीत. जसं की आमच्या घरात देखील पहिल्यापासून घट बसवले जात नाही, परंतु या सहा दिवसांमध्ये मल्हारी सप्तशतीचा पाठ करू शकतो. तुम्हाला वाटल्यास तुम्ही उपवास करू शकता. आपण आपल्याला कुलदेवतेची आपल्या कुलदेवतेची सेवा या सहा दिवसात कुलदेवताची सेवा या सहा दिवसात आपण करू शकतो. आता मल्हारी सप्तशतीचे पाठ किंवा उपवास हे पुरुषांनी करायचे असतात. जसं नव नवरात्रीमध्ये पहिला सॉरी महिला सप्तदुर्गा सप्तशतीचे पाठ करतात, उपवास करतात, त्याचप्रमाणे खंडोबाची म्हणजेच या कुलदेवतेची सेवा ही पुरुषांनी करायची असते. पुरुषांनी या खंडोबाच्या षडरात्रीत किंवा या घटस्थापनेत सहा दिवस उपवास करायचा असतो. तर बघा, संपूर्ण दिवसभर असा सहा दिवस आपल्याला उपवास करायचा आहे आणि हा उपवास चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला खंडोबाचे घट हलवून तळी भरून हा उपवास सोडायचा असतो.
परंतु प्रत्येक पुरुष हा उपवास करेल असं नाही किंवा प्रत्येक पुरुष मल्हारी सप्तशतीचा पाठ करेल असं नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून करावे. ज्या घरात पुरुष हे पाठ करत नसतील त्या घरात महिलांनी हे पाठ केले तरी पण चालतात. तर महिलांनी हे पाठ तुम्ही एकवीस नोव्हेंबरला चालू करायचे आहेत. ते तुम्ही सव्वीस नोव्हेंबरपर्यंत सहा दिवसामध्ये तुम्ही सहा पाठ करू शकतात. म्हणजेच मल्हारी सप्तशतीचे तुम्ही सहा पारायणं करू शकता. ज्यांना शक्य नाही त्यांनी या सहा दिवसामध्ये तुम्ही तीन पाठ करू शकतात. तुम्ही पाच पाठ करू शकतात, सहा करू शकतात. तुम्हाला अकरा पाठ जरी करायचे असले तरी देखील तुम्ही या सहा दिवसामध्ये अकरा पाठ करू शकतात. तुमच्याकडनं जर का नवरात्र म्हणजेच खंडोबाचे घट बसवले जात असतील तर तुम्ही एकवीस नोव्हेंबरला घट बसवायचे आहेत. घट कसे बसवायचे तर बघा, आपल्याकडं यासाठी मल्हारी सप्तशती हा ग्रंथ पाहिजे. आपल्याला श्री मल्हारी सप्तशती हा ग्रंथ पाहिजे. हा ग्रंथ तुम्हाला कुठेही स्वामींच्या केंद्रात मिळून जाईल. तिथून तुम्ही हा ग्रंथ घेऊन यायचा आहे. या ग्रंथाच्या पहिल्या पानावर घट कसे बसवायचे, पूजा मांडणी कशी करायची अगदी संपूर्ण माहिती दिलेली आहे. ती वाचून तुम्ही घट खंडोबाचे बसवू शकतात. ज्यांना या वर्षीपासून खंडोबाचे घट बसवायला सुरुवात करायची असेल त्यांनी अवश्य करावी. जसं आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या कुलदेवताची खंडोबाच्या टाकाची सेवा करायची असते. खंडोबाचा टाक आपल्या घटी बसव आपल्याला घटी बसवायचे असतात. आता पारायण कसं करायचं? पारायण हे महिला करू शकतात का? विधवा करू शकतात का? मुलं मुली करू शकतात का? घरातील कर्ता पुरुष करू शकतो का? तर कर्ता पुरुष ना कर्त्या पुरुषांना नाही केलं तर मुलं करू शकतात. मुलं करू शकतात. घरात कुठल्याही व्यक्तीने हा पाठ हा पाठ केला तरी पण चालेल. पुरुषांना शक्य नसेल तर महिलांनी केला तरी पण चालतो. हा पाठ आपण सकाळी केला तरी चालेल. परंतु बघा, सकाळची महिलांच्या मागे खूप धावपळ असते, घरातली कामं, देवपूजा, इतर गोष्टी असतात. मग तुम्ही सकाळी देवपूजा करून घ्या, तुमच्या घरातील काही गोष्टी असेल त्या उरकून घ्या, त्यानंतर तुम्ही हा पाठ करायला बसला तरी चालेल. तर आता हे पारायण करताना तुम्ही संकल्पयुक्त पारायण करू शकता किंवा संकल्प न करता तुम्ही नुसतं देवापुढे बसून धूपदीप लावून बसायचं, आसन घेऊन नमस्कार करून ही देवता किंवा हे खंडेराव महाराज मी दुर्गा सप्तशतीचा पाठ सहा दिवस करणार आहे, मल्हारी सॉरी मल्हारी सप्तशतीचा पाठ करणार आहे, मल्हारी सप्तशतीचा पाठ सहा दिवस करणार आहे किंवा सहा दिवसात यथाशक्तीने मला होईल तेवढे पाठ मी करणार आहे, ते तुम्ही माझ्याकडून करून घ्या अशी प्रार्थना करून तुम्ही पाठाला सुरुवात करू शकता. तुम्हाला संकल्प सोडून पाठ करायचे असतील तर तुम्ही संकल्प सोडून देखील पाठ करू शकतात. मग संकल्पात तुम्हाला किती पाठ करायचे आहे ते तुम्हाला सांगायचं, कशासाठी करत आहात ते तुमची इच्छा देखील सांगायची आहे.
तर बघा, जर का आपल्या घरात खूप अडचणी येत असतील तर या अडचणी आपण आपल्या कुलदेवी कुलदेवतेची सेवा न करत असल्यामुळे येत असतात. आपण त्यांचा मान सन्मान करत नाही. वर्षातून एकदा तरी आपल्याला आपल्या कुलदेवतेचा मान सन्मान करायचा असतो. जसं आपण शारदीय नवरात्री देवीची ओटी भरतो, देवीला जातो, देवीचे दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो, आपण नऊ दिवस देवीची सेवा करतो, त्याचप्रमाणे आपल्याला या चंपाषष्ठीपर्यंत एकवीस नोव्हेंबरपासून सहा दिवस आपल्या कुलदेवतेची सेवा करायची असते. त्याचप्रमाणे तुम्ही जवळच्या स्वामींच्या केंद्रात जाऊ शकता, तिथे देखील हे पाठ केले जातात, हे पारायण केलं जातं, सेवा केली जाते. जसं आपण नवरात्रीत तळी भरतो त्याच पद्धतीने आपल्याला या सहा दिवसानंतर चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरात असलेल्या कुलदेवतेची तळी भरायची आहे. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही या सहाव्या दिवशी, या चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्ही आपल्या खंडोबाच्या ठिकाणी जायचं आहे. तुमचा खंडोबा जिथला असेल, मग पालीचा असो, जेजुरीचा असो किंवा बाळ्याचा असो, तिथे जाऊन आपल्या घरातील कुलदेवतेचा टांग टाक घेऊन जायचं आहे. त्या ठिकाणी देव भेटीला न्यायचे, देव भेटून आणायचे. त्या ठिकाणी तळी भरली जाते, तळी भंडारा केला जातो, तळी भंडारा करायचा आणि घरी यायचं आहे. त्याचप्रमाणे ज्यांना शक्य नाही त्यांनी आपल्या घरी देखील या दिवशी वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, कांद्याची पात याचा नैवेद्य दाखवायचा असतो. घरी तळी भरायची असते. आपण या दिवशी अवश्य संध्याकाळी चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी तळी भरायची असते. तळी कशी भरायची याविषयीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड होईल, त्यावेळेस तुम्ही बघू शकता. तुम्हाला व्हिडिओ देखील पाहायला मिळतील. आता बघा, हे पारायण तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. आता पारायण करत असताना जर का तुम्ही संकल्प जर का संकल संकल्पयुक्त पारायण करत असाल तर तुम्हाला काय नियम पाळावे लागणार आहेत. जर तुम्ही संकल्पयुक्त पारायण करत असाल तर तुम्हाला कडकडीत मांसाहार या सहा दिवसात करायचा नाही. पारायण तुम्हाला पा परान्न तुम्हाला घ्यायचं नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला या सहा दिवसात कुठेही बाहेरगावी जाता येणार नाही, कारण तुम्ही संकल्प सोडलेला आहे. संकल्पयुक्त सेवेमध्ये आपल्याला ही सेवा करणं अनिवार्य असते. आता जर का तुम्ही अचानक इमर्जन्सी आली किंवा काही काम निघतं किंवा कोणाचं लग्न असतं किंवा एका दिवसासाठी बाहेर जावं लागतं, मग अशा वेळेला तुम्ही सकाळी लवकर उठा, तुमचं पारायण करून घ्या आणि त्या दिवशी तुम्हाला जी सेवा करायची असेल ती करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही घराच्या बाहेर जाऊ शकता. पुन्हा घरी संध्याकाळी आल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आपल्या सेवेला सुरुवात करू शकतात. तर आता बघा, आपण जर का ही सेवा करणार असाल तर आपल्याला बाहेरगावी जायचं असेल, समजा मुक्काम करावा लागला तर त्या दिवशी तुमच्या सेवेत खंड पडू शकतो. मग अशा वेळेस तुम्ही दुसऱ्या दिवशी तुमचे दोन पाठ तुम्ही पूर्ण करू शकतात. म्हणजेच काय, तर तुम्हाला जितके पाठ पारायण करायचे आहे तेवढे पाठ तुम्हाला या सहा दिवसात कंप्लीट करायचेच असतात. त्याचप्रमाणे ज्यांना रोज एक पारायण करणं शक्य नाही, एक पारायण करण्यासाठी आपल्याला सव्वा ते दीड तास लागतो. तुम्हाला एक पाठ रोज करणं शक्य नसेल तर तुम्ही यातील तुम रोज तीन अध्याय वाचू शकतात. रोज दोन अध्याय जरी वाचले किंवा तीन अध्याय वाचले तरी पण चालतं. या सहा दिवसात एक पारायण केलं तरी पण चालतं. शेवटी भावभक्ती सेवा महत्त्वाची, ती किती मनापासून करतो हे महत्त्वाचं. मग यासाठी तुम्ही ठरवा की तुम्हाला किती पाठ करायचे आणि त्या हिशोबाने तुम्हाला हे वाचन करायचं आहे. आता वाचन करताना देखील तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल तर तुम्हाला एकच टायमिंग निश्चित करायचं आहे. एक पाठ करताना तुम्हाला एकाच बैठकीत पाठ पूर्ण करायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला बसताना आपल्याला एकच आसन घ्यायचं आहे, दुसऱ्याचं आसन घ्यायचं नाही किंवा आपलं बास आसन दुसऱ्याला द्यायचं नाही. बसताना वाचायला बसताना देवघरासमोर धूप दीप प्रज्वलित करून घ्या. कपाळाला हळदी कुंकू महिला असतील तर हळदी कुंकू लावा, डोक्यावर पदर घ्या आणि पाठाला सुरुवात करा. पाठ करताना कोणाशी बोलायचं नाही. एका सुरामध्ये एका आवाजात आपल्याला हा पाठ करायचा आहे. पाठ करताना मध्येच उठायचं नाही. संकल्पयुक्त पाठ करत असाल तर हे नियम आपल्याला पाळायचेच आहेत. तरी पा पाठाचं वाचन अगदी सकाळपासून ते सायंकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. अगदी आठ नऊ दहा वाजता एवढ्या उशिरा तुम्हाला या वाच वाचायचं बसायचं असं नाही. म्हणजेच काय तर थोडक्यात महिला देखील हे वाचन करू शकतात. पुरुष करत असतील तर पुरुषांनी उपवास करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पाठ करत असताना तुमच्या यथाशक्तीने तीन चार पाच सात या पद्धतीने पाठ करू शकतात. आता या पाठाचं काय उद्यापन असं कसं करायचं तर वेगळं काही नाही. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्या घरात देवघरात खंडोबाच्या टाकांना आपण वांग्याचं भरीत, बाजरीची भाकर, कांद्याचा कांद्याची पात याचा नैवेद्य करून दाखवायचा, तळी भरायची याचं. आणि घट बसवले असतील तर याच दिवशी घट आपल्याला हलवायचे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने या दिवशी घट हलवायचे असतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर तुम्ही एक कमेंट तर करा श्री स्वामी समर्थ म्हणून. धन्यवाद.